बोलायचं काय तर मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, हे निमित्त आहे माझ्या त्या परिवारापर्यंत, त्या परिवारातील प्रत्येक सदस्यापर्यंत पोचण्याचा, त्यांच्याशी संवाद साधण्याचा. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण कशा प्रकारे घेतोय, कोण काय त्याला अर्थ लावतोय, काय कशा प्रकारे विचार करतोय, मला त्याच्याशी काही लेणं देणं नाही. माझं मत मी मांडतोय, माझं मत मी ठेवतोय, माझे विचार ठेवतोय, मी संवाद साधतोय. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला हे अगदी खुलासेवार सांगायचं नाही आहे आणि ती वेळ वा ती वेळ माझ्यावर येऊ नये अशीच माझी इच्छा आहे. असो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी मित्र मित्र संबोधतोय आणि मी माझ्या प्रत्येक परिवारातील सदस्यांना मित्र म्हणतोय. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि हा हेच चॅनल मी का निवडलं आहे तर त्याच्यावरती सबस्क्रायबर नाही आहेत आणि जास्त कोण बघणार नाही, एका दुसरा कोणी बघितलं तर. पण माझी बदनामी करायची तेवढी केलेली आहे, अगदी माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या परिवारामध्ये, आणखीन कुठे कुठे, शेजारी पाजारी वगैरे. असो, मला कोणाची बदनामी नाही करायची. मला जर काय जर उघडत करायचं आहे, एखाद्याला नागडत करायचं आहे, त्याची वेशीवर टांगायची आहे, तर मग मी सरळ अगदी सर्वांसमोर आणणार. ते एक चार चार लोकांना, दहा लोकांना, पाच पन्नास लोकांना नाही, तर पूर्ण जग जाहीर करणार. मग मी करायचं तर शंभर टक्के, नाहीतर नाही करायचं. मी कुठलीही गोष्ट करतो तर करायची तर शंभर टक्के करतो, अगदी प्रेमसुद्धा शंभर टक्के करतो, विश्वाससुद्धा शंभर टक्के ठेवतो. म्हणून आजही आजपर्यंत विश्वास ठेवला आहे. आज नाही उद्या कुठेतरी कळेल, समजेल, कुठेतरी अक्कल येईल, कुठेतरी आपल्या चुका कळतील. असो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी संवाद साधतोय, काय साध्य होईल काय नाही साध्य होईल माझं मला माहिती नाही. कोण कसं घेतोय, कोण काय विचार करतोय, कोण काय ठरवतोय, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. असो मित्रांनो, मी जो विषय सांगत होतो पत्नीबद्दल, मित्रांनो, आई माझी आई माझी आजारी पडली आणि गेली, त्याबद्दल मी बोलेन आईबद्दल काय काय विषय आहे ते. पण आधी एक विषय पूर्ण करतो आता, तो आलाच आहे ओघाने पत्नीचा. गेल्यानंतर मी असं ठरवलं होतं की आता ठीक आहे, आईसाठी करायचं होतं, आई गेली, संपला विषय. आता मी, माझी पत्नी आणि माझी मुलगी इथपर्यंत आता विचार करायचा तुर्तास तरी काही वर्ष, दोन तीन वर्ष, त्यानंतर आपण इतरांचा विचार करू, इतरांचाही इतरांसाठी काय हे करू आपण, असं ठरवून मी फक्त माझे विचार एक मर्यादित केले. मित्रांनो, मी त्यावेळी डेव्हलपिंगमध्ये उतरलो होतो डेव्हलपिंगमध्ये उतरलो होतो. मित्रांनो, मी काय करतोय काय नाही करतोय हे माझ्या कुठल्याच कुटुंबातील सदस्यांना मी कधीच कळवलं नाही. कारण यापूर्वी मी सांगितलं, शिक्षण करताना माझ्या वडिलांनाच माहिती नव्हतं की माय मी काय शिकतोय आणि काय करतोय. त्यांना फक्त म्हणालो जे जे स्कूल ऑफ आर्ट. त्याच्यानंतर ते काय म्हणाले ते मी त्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेलाच आहे मागच्या याच्या अगोदरच्या. मित्रांनो, पण वडिलांना कधी कळलं, एक गावाला म्हणजे लग्नाच्या संदर्भात एक लग्नाच्या संदर्भात गावाला एका मुलीच्या मुलीच्या घरी आम्ही गेलो होतो. तो एक प्रसंग आहे, जास्त मी ख खुलासेवर सविस्तर नाही बोलणार. तिथे माझी जी ओळख करून दिली ती दहावी नापास म्हणून, कारण त्यांना तेवढंच माहिती होतं मी दहावी नापास झालो आहे. त्यांना हे पण माहिती नव्हतं मी दहावी पास आहे म्हणून. मित्रांनो, त्यानंतर ती मुलगी डबल ग्रॅज्युएट होती, ती मान्य केलं होतं तिने, कारण माझ्या वडिलांकडे बघून, तिचे वडील माझ्या वडिलांना मानत होते म्हणून तिनेही मान्य केलं होतं. तर काय म्हणून तिने स्वीकारलं मला माहिती नाही. नाही सॉरी, दहावी नापास नाही, दहावी पास म्हणून, म्हणजे दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. पण त्यावेळी ज्यावेळी ती आतमधली कुजबूज ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मला ज्यावेळी प्रश्न विचारायला सांगितले, हो काय दहावी शिकलेलो माणूस डबल ग्रॅ ग्रॅज्युएटला विचारतलो, असा प्रश्न उपस्थित झाला. त्यावेळी मग माझा मी शिक्षण मी समोर ठेवलं आणि मी काय काय शिकलो ते मी मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेलाच आहे. ते समोर ठेवलं, सगळे अवाक झाले, माझे वडीलसुद्धा अवाक झाले आणि शेवटी त्यांनी माझ्या मिठीसुद्धा मारली, गर्वाने मिठी मारली, आनंदाने मिठी मारली की माझी माज आज मान आज माझी तू ताठ केलीस, उंचावलीस. असं मित्रांनो, म्हणजे मी काय करतोय काय नाही करतोय कधीच कोणाबरोबर त्याची मी चर्चा नाही केली, दाखवलं नाही. तसाच विषय होता. आणि मी ज्या व्यक्तीचे हे केला, उल्लेख केला तो विक्रम सावंत म्हणून, त्या नीच माणसाला मी ती गोष्ट सांगितली होती का, तर त्याला कळावी आणि तो सजग व्हावा म्हणून. म्हणजे काय, माझ्या एका प्रोजेक्टबद्दल माझ्या एका प्रोजेक्टबद्दल आजही तो प्रोजेक्ट आहे माझा, मध्यंतरी काळात तो विषय थांबला होता, आता मी सुरू केला आहे डेव्हलपिंगचा एस आर ए प्रोजेक्ट. आणि फायनान्ससाठी मुद्दाम मी त्याला बरोबर घेऊन गेलो होतो. तो म्हणा म्हणा की अमुक अमुक ठिकाणी फायनान्स मिळते आहे. फायनान्ससमोर मी गेलोच नाही, नेलंच नाही, एका मीडिएटरसमोर एका दलालासमोर नेऊन त्यांनी मला बसवलं होतं. हे मुद्दाम सांगतोय मी.
दलालासमोर नेऊन बसवलं होतं. जर तो खरोखर प्रामाणिक असता तर ह्याचा त्याने विचार केला असता. आणि मित्रांनो असो, त्यानंतर माझं लक्ष नव्हतं, माझं मन वच विचलित झालं होतं, डिस्टर्ब झालं होतं. हे सर्व कौटुंबिक विषय, सांसारिक विषय, बरेचसे विषय माझ्यासमोर येऊन उभे राहिले. त्यामुळे मी माझ्या त्या व्यवसायामध्ये लक्ष देत नव्हतो. आणि त्यावेळी जर ते माझं व्यवस्थित सुरू सुरळीत झालं असतं तर त्याच्यातून रिझल्ट एव केव्हाच निघून आला असता, तो माझा प्रकल्प केव्हाच पूर्ण झाला असता. पण तो लांबणीवर पडत गेला पडत गेला, देव शेवटी दोन हजार चौदामध्ये तो मी सुरू केला. दोन हजार चौदामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळीसुद्धा मला पूर्ण लक्ष देता आला नाही, माझं मन स्थिर नव्हतं. आणि त्यानंतर तो विषय सुरू झाला माझा. पंधरामध्ये मी तो लॉन्च केला. पंधरानंतर रिहॅबची बिल्डिंग उभी राहिली. आणि नंतर जो आमच्यासोबत होता फायनान्स करणारा, पैसे आम ज्याला आम्ही नंतर घेतलं होतं, ती इमारत, रिहॅबची बिल्डिंग इमारत उभी केल्यानंतर काही अंशी त्यांनी शेवटी टांग दिली. आणि मग आर्थिक प्रश्न उभे राहिलेत, फायनान्शियल प्रश्न उभे राहिलेत, लोनचा प्रश्न उभा राहिला आणि तो रेंगाळत रेंगाळत विषय गेला. तो अगदी दोन हजार अठरापर्यंत आला. त्याच्यानंतर मी फायनान्सची तयारी केली होती, पण माझा पार्टनर तयार नव्हता. नाही, आपण जेवीमध्येच जाऊ, जेवीमध्येच जाऊ. आणि शेवटी कोरोना आला. कोरोनामध्ये कोरोनाच्या अगोदरच एक जेवीमध्ये आला व्यक्ती, त्यांनी त्या प्र प्रकल्पाची वाट लावली. आता मी ते सविस्तर नाही बोलत त्याच्यावरती. त्या प्रकल्पाची वाट लावली. नंतर कोरोना आला, सगळा थांबला विषय. कोरोना आला, विषय थांबला. त्याच्यानंतर मी आता ह्या दोन वर्षापासून म्हणजे गेल्या दोन हजार तेवीसपासून कामाला सुरुवात केलेली आहे. हळूहळू तो पुढे विषय सरकवतो आहे. तिथे पार्टनरचाही विषय येतो आहे, तितर तिथे इतर समस्यांचाही विचार येतो आहे, पण मी तो करणार, त्या गोष्टीवरती मी मात करणार, तो प्रकल्प माझा पूर्णत्वास आणणार, अन्यथा काहीतरी मार्ग काढून तो विषय संपवणार. कारण त्या टेनंटला, तिथल्या भाडेकरूंना मी सुद्धा शब्द दिलेला आहे, भाडेकरूंना नाही, त्या तिथल्या रहिवाशांना माझा शब्द त्यांच्याकडे गहाण आहे. त्याच्यात पूर्वी जसं मला प्रॉफिट मिळणार होतं तसं मिळणार नाही, कारण अगोदरच लॉस झालेलो आहे, तेवढं प्रॉफिट मिळणार नाही, पण प्रॉफिट मिळेल. असो मित्रांनो, हाच प्रकल्प मी पूर्णत्वास नेऊ शकलो असतो जर माझ्या अवतीभोवती तशी परिस्थिती नसती तर.
सद माझ्या सदस्यातील माझ्या परिवारातील एका सदस्याने प्रश्न विचारला, दाखव त्याचे पुरावे दाखव, <laughs> पुरावे दाखव म्हणून. पण त्याने हा प्रश्न नाही विचारला, काय अडचण आहे का तुला, त्याच्यावरती काय आपण मार्ग काढू शकतो का, काय विचारतोय मला ती समोरची व्यक्ती, पुरावे दाखव. काय बोलणार आता? तो स्वतःला उद्योगपती समजतो, ती जी आहे व्यक्ती स्वतःला उद्योगपती समजते, काय बोलणार आता, महान व्यक्ती समजते, पुरावे दाखव म्हणून. माझी अपेक्षा होती काय अडचण आहे का, मला कोणाच्या मदतीची कोणाच्या सहकार्याची गरज नाही आहे, माझे समर्थ बसलेले आहेत आणि आजपर्यंत त्यांनी माझे प्रश्न सोडवलेले आहेत, अगदी मरता मरता सुद्धा मला वाचवलेलं आहे. असो मित्रांनो, तो जर त्यावेळेला जर माझ्या पत्नीने किंवा माझ्या कुटुंबाने मला जर साथ दिली असती तर आज ती वेळ माझ्यावर आली नसती. आज जे झालेलं आहे माझं नुकसान त्या प्रकल्पामध्ये, त्या प्रोजेक्टमध्ये, ते झालं नसतं. बऱ्याचशा गोष्टी असत्या. असं मला ते लाखो करोडो कमवायचे नाही आहेत, एवढं मोठं काय माझं स्वप्न नाही आहे. माझं स्वप्न एवढंच आहे की समोरच्या चेहऱ्यावरती हास्य येईल, जे काय झोपडपट्टी धारक आहेत त्यांना त्यांचं घर मिळेल, झोपडपट्टी जे धारक आहेत त्यांना त्यांचं घर मिळेल, बस एवढंच माझं आता हे आहे, माझ्यासमोर ध्येय आहे. आणि माझं जे आता नाव खराब झालं आहे, ब्लॅकलिस्ट झालो मी या क्षेत्रामध्ये, म्हणजे ब्लॅकलिस्ट नाही झालो आहे पण नाव खराब झालं आहे त्या प्रोजेक्टमुळे, ते नाव माझं पूर्व पूर्व पूर्ववत होईल, प्रॉफिट तर मिळणार, फायदा तर होणार त्याच्यात, जे काय होईल ते. असो मित्रांनो, हे जर माझ्या पत माझ्या पत्नीने आणि माझ्या कुटुंबातील सदस्यांनी, परिवारातील लोकांनी जर ही जर वेळ माझ्यावर आणली नसती, माझी मनस्थिती अगदी आत्महत्येचा सुद्धा विचार आला होता. मित्रांनो लक्षात घ्या, पण मी आत्महत्या नाही केली, एवढा मी कमजोर नाही, एवढा मी भ्याड नाही आहे पळून जाणारा आणि सर्वात मोठा हे करणारा काय, तर आत्महत्या करणे म्हणजे सर्वात मोठा गुन्हा आहे, एवढा मी भ्याड नाही आहे. असो मित्रांनो, तर हे सर्व असं घडत गेलं मित्रांनो. माझी आई गेली, पण आई जायच्या अगोदर ज्युपिटरमध्ये तिने एक वक्तव्य केलं माझ्यासमोर, मला मारून टाक, माझा गळा दाब, ह्या सातव्या वळा ह्या ह्या खिडकीतून मला खाली फेक आणि माझा मला ह्या जीवनातून मुक्त कर, मी तुला आशीर्वाद देईन. माझ्या त्या आईचे शब्द, माझ्या वडिलांचे शब्द काय, मला जगाचा रे, आणि माझ्या आईचे शब्द काय, मला मरायचं आहे रे. मी माझ्या आईला सांगत होतो अगोदर.
की तू मरायला बघशील पण तुला मरायला तुझा जीव जाणार नाही, मरायला कोण देणार नाही तुला, तुला तडफड तू तडफडत राहशील पण तुझा जीव जाणार नाही. म्हणून ऐक, मी सांगतो ते ऐक, याप्रमाणे वाग, कर. आणि शेवटी तिने ते मान्य केलं, माफी मागितली माझ्या आईने माझ्याकडे माफी मागितली. माझ्या तसा एवढा दुर्दैवी माणूस मी आहे, माझ्या आईने माझ्याकडे माफी मागावी इतका मी नालायक माणूस आहे. मित्रांनो लक्षात घ्या, एवढा मी नीच माणूस आहे की माझ्या आईने माझ्याकडे माफी मागावी का? ह्याला जबाबदार मी आहे स्वतः. जर वर्षश्राद्धानंतर जी काय घटना घडली त्याच्यानंतर जर मी निर्णय घेतला असता तर कदाचित ही वेळ आली नसती, असं आता मला वाटायला लागलं आहे. कारण हे सगळं परिस्थिती बघून, हे सर्व बघून त्याच्यानंतर बरेच प्रसंग आले. अगदी तिला इथे ह्याला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये बायपाससाठी हे केलं होतं, ऑपरेशन केलं होतं, त्याच्यानंतर घरी आणलं गेलं. त्यानंतरसुद्धा जर मी निर्णय घेतला असता तर कदाचित आई माझी चालती फिरती गेली असती, दोन सुखाचे घास खाऊन गेली असती. मी चुकीचं आहे. त्यावेळी तिला त्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर तिला तिची व्यायाम करणं, योगा करणं, त्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट होती. माझी पत्नी आणि मी ते करत होतो, पण एका सदस्याने त्याच्यात हस्तक्षेप करून आपल्या हातात घेतलं आणि ते बंद करून टाकलं. मित्रांनो लक्षात घ्या, त्याचे खुलासे मी करू शकतो, त्याचे पुरावे मी देऊ शकतो. त्यावेळेला मी आईचं ऑपरेशन होतं, बायपास होतं, त्यावेळेला मी तीन दिवस, एक दिवस अगोदर एक दिवस अगोदरपासून मी हे केलं होतं की माझी आई परत मला पूर्णपणे खात्री होईपर्यंत, आणि माळ जपत होतो. माझ्या देवाला मी पाण्यात ठेवलं होतं, माझ्या सद्गुरूंना, माझ्या परमेश्वराला, माझ्या सर्वस्वी सर्वस्वीला. असो मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ती इथे लीला शेवटी लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. मला संधी मिळत न मला तिला भेटायला संधी दिली जात नव्हती, पण माझ्या सद्गुरूंनी मला संधी दिली. तो पास मला दिला जात नव्हता, त्यामुळे तो पास नसतानासुद्धा मी तिला भेटलेलो आहे माझ्या सद्गुरूच्या कृपादृष्टीमुळे. शेवटी मी त्यांना तिला त्यांना प्रार्थना केलं की माझ्या आईच्या भेटीला आलो आहे, तुम्हाला तुम्ही माझी भेट घडवून देताय की नाही देताय तुमची मर्जी.
आणि तब्बल तिथे दहा बारा दिवस जोपर्यंत तिथे आई होती आणि जोपर्यंत मी जात होतो तिथे तोपर्यंत मला कोणीही रोखलं नाही. त्या लिफ्टच्या रांगेमध्ये माझ्या पुढच्याला विचारायला जायचं, माझ्या मागच्याला विचारलं जायचं, पण मला कधी विचारलं नाही. माझ्या नात्यामधील एका सदस्याने म्हणजे आतेच्या नवऱ्याने मला त्यावेळी एखादा प्रश्न विचारला होता, तर तू कसं काय वर येतस, तुका तुझ्याकडे पास नसताना तू कसं काय वर येतस, कोणाचं वशिला लावलंस? त्यावेळी मी उत्तर दिलं नव्हतं. त्याच्यानंतर आता मी सांगितलं त्यांना, आता त्या मनस्थितीत ते नाही आहेत, पण त्याच्यानंतर त्यांना मी सांगितलं होतं की कोणाची ओळख, माझे सर्वस्वी, माझे सर्वस्वी. म्हणून मी म्हणतो साईराम बोलवर किधर भी चलो, मी कोणाला घाबरत नाही. कर नाही तर डर कशाला ना, कोणाचं काय मारून खाल्लेलं नाही आहे. मित्रांनो आणखीन एक, हां हे असं आहे, विषयांतर नको, विषयावर राहतो. आणि मी ते दहा पंधरा बारा पा दहा बारा दिवस मी जात येत होतो, कोणी मला रोखलं नाही आणि कोणाची ताकदसुद्धा नव्हती. विभूती लावायचो, तिथे थोडी माळ जपायचो, नामस्मरण करायचो, तिच्यावर बोलायचो. नंतर पाच सहा सात आठ दिवसानंतर ती बोलायची बंद झाली. पण एक दिवस तिने असं वक्तव्य केलं की माझ्या मोठ्या मुलाला सांभाळून घे. ते बोल हां घेन ना सांभाळून, तो सुनील दादा ना, नाही सुनील दा सुनील दादा नाही, मधुभाई, भाई सॉरी मधुभाई नाही भाई, मधु हे नाव नाही उच्चारलं, भाई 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 म्हणजे कोण तर मधु काका. हे त्याला आपल्या मुलासारखी समजत होती. पण त्या त्या व्यक्तीबद्दल काय बोलण्यात अर्थ नाही. त्यानंतर मी आज तगेत त्याला सांभाळून घेतलेलं आहे, ह्याच्या पुढे नव्हे, कारण माझ्या आईचा शब्द मी पाळलेला आहे. फक्त एवढंच शब्द नाही आहे आहेत काही गोष्टी मी सविस्तर बोलत नाही, पण त्याला आपल्या मुलाचा दर्जा दिला, मोठा मुलगा म्हणून त्याला संबोधन केलं होतं. त्याला त्याची जाणीव नाही, त्याची कदर नाही, काय बोलण्यात अर्थ नाही कोणाला. असो मित्रांनो, आणि त्यावेळेला मी प्रस्ताव ठेवला होता की माझ्या आईचा शेवटचा श्वास मला मिळावा, पण ते देऊ शकले नाही. मित्रांनो लक्षात घ्या, देऊ शकले नाहीत शेवटचा श्वास. ज्यावेळी तिला घरी आणणार आहे ती ह्याची तयारी करून ठेव, त्याची जुगाड होत नाही आहे, त्या काय म्हणतात त्याला, श्वास घेण्यासाठी जी हे लागते त्याचा जुगाड होत नाही आहे.
तर तो जुगाड करून ठेव. आणि अक्षरशः मित्रांनो, आर्थिक आणि बाकीची परिस्थिती निर्माण होती, तासाभरात तो मला जुगाड करून घ्यायचा होता. त्या गोष्टीचा तासाभरात मला जुगाड करून घ्यायचा होता आणि तो झाला. त्याच्यावरती मी विषय करेन नंतर कधीतरी, कसा काय माझ्या सद्गुरूचा चमत्कार आहे तो, तो कसा काय झाला. एक तीस पस्तीस वर्षापूर्वीची ती मला तिथे नर्स भेटली, तिने मला त्याच्याशी संवाद साधून दिलेत. नाही होय करता करता त्याने ते व्हेंटिलेटर त्याला आणून दिलं मला. त्याचं दहा हजार रुपये भाडं होतं, डिपॉझिट होतं, एक हजार रुपये म दिवसाचे होते. आर्थिक परिस्थिती कमजोर होती, देण्याचा प्रश्न होता, पण एकही रुपया खर्च झाला नाही, झाला नस त्या काळामध्ये. पण तो मी उपलब्ध केला, व्हेंटिलेटर आणला इथे, पण माझ्या आईचा एकही श्वास मला मिळाला नाही. आदल्या दिवशी आदल्या दिवशी मी ठरवलं होतं की जर उद्या मला माझ्या आईचा आईला घरी आणलं डिस्चार्ज घेऊन आणि माझा शेवटचा श्वास नाही मिळाला सांगितल्या सांगितल्या प्रा प्रमाणे, तर मी सहा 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 जणांचे मुर्दे पाडणार. आणि मी ती तयारी करून ठेवली होती, रिव्हॉल्वर आणून ठेवली होती, सहा गोळ्या होत्या मित्रांनो. आणि मी मान्य करतोय, मी कोणाला घाबरत नाही, सत्य आहे ते मी समोर ठेवतोय. पण माझ्या सद्गुरूंनी मला त्या गोष्टीपासून काय केलं, परावृत्त केलं. साई चरित्राचा पारायण लावलं होतं माझ्या आईसाठी, पण ती वेळ निघून गेली होती. पण त्या सद्गुरूच्या सच्चरित्रामुळे त्यांचे प्राण वाचलेले आहेत, नाहीतर माझ्या आईच्या अर्थीबरोबर त्यांच्या त्या सहा अर्थीसुद्धा निघाल्या असत्या, शेवटचा श्वास देऊ शकले नाहीत. असो मित्रांनो, त्याच्यावर जास्त मी काय बोलणार नाही, कारण जबाबदार मी आहे, मी स्वतःला ठरवतोय. माझ्या वडिलांनी तीन मंत्र दिले होते, ते आजही आज तग्यात मी पाळतोय. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी. मित्रांनो लक्षात घ्या, कदाचित मी निर्णय घ्यायला चुकलो असेल त्या त्या वेळेला, पण मला वाटत नाही, कारण ती त्या वेळेची गरज होती, सांभाळून घेण्याची गरज होती, ती परिस्थिती नव्हती. ती वेळ माझ्यावरती येत होती, पण ती वेळ इतर कारणामुळे, म्हणजे आई गेल्यानंतर, आई बाबा गेल्यानंतर अशी वेळ आली होती, पण काही कारणामुळे त्या गोष्टी पुढे पुढे होत गेल्या. मला आता सविस्तर त्या विषयावरती जायचं नाही. असो मित्रांनो, आता आई गेल्यानंतर सुद्धा ह्या घराचा मी निर्णय घेणार होतो, पण त्यामुळे त्या परिस्थितीमध्ये त्या ती जी वेळ होती त्याच्यामध्ये मी घेऊ शकलो नाही. मित्रांनो लक्षात आलं का, शेवटचा श्वास मला मिळू शकला नाही.
हे काय म्हणायचं, बऱ्याचशा गोष्टी आहेत, सविस्तर मी काय बोलणार नाही आज तरी. ती वेळ माझ्यावरती येऊ नये. ह्या घराबद्दल आज चाललं आहे, गेले कित्येक वर्षे चाललं आहे, त्याच्यावरती येईन मी पुढच्या एपिसोडमध्ये येईन. ह्या घरावरून दत्तप्रसाद वायरीबांध कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधल्या या घराबद्दल मी तुमच्यासमोर विषय ठेवेन. जर माझ्या पत्नीने मला साथ दिली असती तर आज तिच्यावरती वेळ आली नसती आणि माझ्यावरती ही वेळ आली नसती. माझ्या परिवारातील एका तरी सदस्याने, एक तरी सदस्य माझ्याबरोबर उभा असता, साथ दिली असती तर माझी आई हसत खेळत ह्या जगातून गेली असती, एका तरी सदस्याने. मी त्याच्यानंतर त्यावेळेला आजी आई माझी जागेवर पडली त्यावेळी माझ्या इतर ना नातेवाईकांपर्यंत पर्यंत गेलो होतो, जे माझ्या आईला मानतायत, जे समजून घेतायत, पण त्यांनी साथ दिली नाही. आणि कोणाचा उल्लेख नाही करणार मी. प्रत्येकजण मतल मतलबी आहे, प्रत्येकजण स्वार्थी आहे. मला वाटलं कोणतरी हस्तक्षेप करेल आणि ही गोष्ट साध्य होईल, पण नाही झालं. असो मित्रांनो, जबाबदार मीच आहे, सर्वात मोठा दोषी मी आहे. बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, तर मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय, माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.